नमस्कार, मी निकिता इंगोले. मी आपले सहर्ष स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत भारतीय राज्यघटना यामधील त्र्या त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती तसेच चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती यामधील जे कलमे आहेत ते कलमे आपण शॉर्टकट ट्रिक्सनुसार या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरू करूया. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती जी झालेली आहे ना, तिने ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था संस्थांना म्हणजेच पंचायत राज पंचायत राज यांना घटनात्मक दर्जा दिलेला आहे. तसेच जी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती झालेली आहे तिने नागरी शासन व्यवस्था म्हणजे नगरपालिका, नगर परिषद, जे कटक मंडळे आहेत ते अशांना घटनात्मक द दर्जा दिलेला आहे. तर जे त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती आहे ना, त्यामध्ये भाग नऊ कलम दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ याची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच जे चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती आहे ना, त्यामध्ये भाग नऊ ए कलम दोनशे त्रेचाळीस पी ते दोनशे त्रेचाळीस झेड जी याची तरतूद करण्यात आलेली आहे. तर आपण शॉर्टकट ट्रिक्स ब बघणार आहोत. तर हे ब हे बघा, जे नगरपालिका म्हणजे जी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती आहे त्यामधील जे कलमे आहेत ना, त्यातील दोनशे त्रेचाळीस झेड डी तसे दोनशे त्रेचाळीस झेड ई व दोनशे त्रेचाळीस एस सोडून ही ट्रिक्स आपण बघणार आहोत. म्हणजेच एस डी ई सोडून, एस म्हणजे काय समित्या, D for district, E for Indiranagar. अशा प्रकारे हे जे तीन जे कलमे आहेत ते सोडून आपण बाकी कलमांची ट्रिक्स बघ बघणार आहोत. ते कल कलम कोणते, तर दोनशे त्रेचाळीस झेड डी, दोनशे त्रेचाळीस झेड ई व तसेच दोनशे त्रेचाळीस एस सोडून. तर मग त्याची शॉर्टकट ट्रिक्स, या तीन कलमांची शॉर्टकट ट्रिक्स अशी की पा एस फॉर समित्या, डी फॉर डिस्ट्रिक्ट, डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा नियोजन, आणि फॉर इंदिरानगर, न नगर म्हणजेच काय महानगर नियोजन, असं अशा प्रकारे लक्षात ठेवणार आहोत. आता इकडे बघा ट्रिक्स, the कलम दोनशे त्रेचाळीसची ट्रिक्स बघणार आहोत आपण. आता बघा, सर्वात अगोदर आपण कलमे लिहून घ्यायची आहेत असे दो दोनशे त्रेचाळीस ए पासून ते दोनशे दोनशे त्रेचाळीस ओ एवढी कलमे जी आहेत ती आहेत त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती ने पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा दिलेला आहे ना, त्यामधील आहे. म्हणजेच भाग नऊ कलम दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ हे पंचायत राज याच्याशी संबंधित आहे. तसेच दोनशे त्रेचाळीस पी ते दोनशे दोनशे त्रेचाळीस झेड जी हे कशाशी संबंधित आहे, तर हे आहे नगरपालिका म्हणजे चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती मधील भाग नऊ ए कलम दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस झेड जी याच्याशी हे संबंधित आहे. तर सर्वात अगोदर आपण कल कलमे लिहून घेतलेली आहे ए ते ओपर्यंत, तसेच पी ते झेड जीपर्यंत असं लिहून घेतलेलं आहे. हे बघा आता ह्या या दोन्हीसाठी शॉर्टकट ट्रिक एकच आहे, म्हणून आपण काय करायचं, A B C D E F G H I J K L M N O ओपर्यंत लिहून घ्यायचं. नंतर मी कसं या बाजूनं लिहिलेलं आहे तर तुम्ही त्याच्या एच्या बाजूनच असं लिहू शकता, P Q R S सोडून T U V W X Y Z झालं, Z A Z B Z C Z D सोडून झेड डी, झेड ई पण सोडून मग झेड एफ मग झेड जी अशा प्रकारे. तर चला सुरू करूया आपली ट्रिक्स. दोनशे त्रेचाळीस ए तर दोनशे दोनशे त्रेचाळीस पी. आता दोनशे त्रेचाळीस ए कलम मी वारंवार उच्चारणार नाही. तर आपण ए आणि पी यामध्ये काय आहे व्याख्या, बी आणि क्यू यामध्ये काय आहे स्थापना, सी आणि आर यामध्ये काय आहे तर रचना, डी आणि टी यामध्ये काय आहे तर आरक्षण, ई आणि यू यामध्ये काय काय आहे तर कार्यकाळ, एफ आणि व्ही यामध्ये काय आहे अपात्रता, जी आणि डब्ल्यू यामध्ये काय आहे जबाबदारी, एच आणि एक्स यामध्ये काय आहे कर, आय आणि वाय यामध्ये काय आहे तर वित्तायोग, जे आणि झेड यामध्ये काय आहे जजमेंट म्हणजेच काय परीक्षण, लेखा परीक्षण, के आणि झेड ए यामध्ये काय आहे तर निवडणूक निवडणुका, तर एल आणि झेड बीमध्ये या यामध्ये काय आहे केंद्र प्रदेश प्रदेशांना लागू, कोणकोणत्या केंद्र प्रदेशांना लागू असं दिलेलं आहे. एम आणि झेड सीमध्ये काय दिलेलं आहे तर कोणत्या केंद्र प्रदे केंद्र प्रदेश जे आहेत ना त्यांना लागू नाही, म्हणजे काही जे केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांना लागू नाही, म्हणजेच मनाई आहे त्यांना. एन आणि झेड एफमध्ये काय दिलेलं आहे तर ॲक्ट म्हणजेच काय कायदे दिलेले आहे, आणि ओ आणि झेड जीमध्ये काय दिलेलं ऑर्डर ऑर्डर म्हणजे न्यायालय हस्तक्षेप करणार नाही अशा प्रकारे. तर हे बघा आता शॉर्टकट ट्रिक्स. ए म्हणजे एमध्ये व्याख्या, बी म्हणजे बिल्डिंग स्थापना, सी फॉर कॉम्प कॉम्पोजिशन म्हणजे रचना, डी फॉर डिफेन्स म्हणजे रक्षण, रक्षण म्हणजेच आरक्षण, E for E for year, year म्हणजेच काळ, काळ म्हणजेच कार्यकाळ, एफ फॉर फेल, फेल म्हणजे अपात्र, जी फॉर जबाबदारी, एच फॉर हाय टॅक्स म्हणजेच कर, I for income म्हणजेच वित्तायोगाशी, जे फॉर जजमेंट म्हणजे परीक्षण म्हणजेच लेखापरीक्षण, के फॉर कचरा, कचरा म्हणजेच काय निवडणूक असल्यास काय होतो कचरा, बॅनर छापणे, त्यांचे पॉम्पलेट वाटणे, यामुळे काय होतं? कचरा, म्हणून के फॉर कचरा, एल फॉर लागू असणे, एम फॉर मनाई असणे, N for new act, O for order order म्हणजे न्यायालयाला हस्तक्षेप नाही. तर अशा प्रकारे आपण ही शॉर्टकट ट्रिक्स ट्रिक्स बघितलेली आहे. क कश कसा तुम्हाला व्हिडिओ वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. एकदा बघून घ्या शॉर्टकट ट्रिक्स. म्हणजे ही ट्रिक्स आहे ना, ही याला पण लागू आहे आणि यांना पण लागू आहे. म्हणजेच काय?